बदलापूरमधील एका शाळेमध्ये दोन पीडित अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे सध्या पोलिसांच्या अटकेत आहे. या आरोपी अक्षय शिंदेचे वकीलपत्र कोणीही घेऊ नये असं आवाहन कल्याण वकील संघटनेतर्फे सर्व वकिलांना करण्यात आलंय. या प्रकरणाचा वकील संघटना जाहीररित्या निषेध केलाय आणि आम्ही केलेल्या आवाहनाला वकिलांनी प्रतिसाद दिलाय आणि आरोपी अक्षय शिंदे याचा आरोपपत्र कोणीही घेतलेलं नाही अशी माहिती ॲडव्होकेट प्रकाश जगताप यांनी दिली आहे.
साहेब, बदलापूर येथील घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि हिंस्र श्वापदाला लाजवणारी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम वकील संघटनेने काल जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या वकील संघटनेने असा ठराव केलेला आहे की या आरोपीचं, या नराधमाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये आणि त्यामुळे आज आरोपीला सकाळी दहा वाजताच कोर्टामध्ये हजर केलं. आमचे कोणीही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आहे. आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
Thank you. तुमचं नाव सर?
मी ॲडव्होकेट प्रकाश राजाराम जगताप.